नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल ताथोळ आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील दोन दिवसांपासून एक कांदा पिकाबद्दल एक महत्त्वाची बातमी ही तुम्हाला द्यायची होती. मित्रांनो, माझ्या नातेवाईकांचा कांदा आहे आणि त्यांनी मला दोन तीन दिवसापूर्वी त्यांच्या कांद्याचे कांद्याच्या प्लॉटचे काही फोटो आणि व्हिडिओज पाठवले. त्यांचा कांदा सध्या पेरणी केलेलाच कांदा आहे. दहाव्या महिन्यातल्या सहा तारखेला त्यांनी तो कांदा पेरलेला आहे आणि आज जवळपास त्या कांद्याला एक ऐंशी दिवस झालेला आहे. जवळपास सत्तर दिवसांचा होईपर्यंत तो कांदा अत्यंत चांगल्या प्रकारे होता मित्रांनो. त्याच्यावर कुठल्याच प्रकारचे कुठल्याच प्रकारे कुठला मित्रांनो रोग आला नाही, थ्रिप्स पण आले नाहीत. पण आता त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की पाल शेंड्याकडून थोडीशी आता पिवळी पडायला सुरुवात झालेली आहे. आता मला वाटलं की सत्तर ऐंशी दिवस होत आहेत कांद्याला, तर आता हे पाल थोडीशी पिवळी पडणे किंवा ते शेंडा थोडासा पिवळा पडणे ही आता एक नॉर्मल गोष्ट आहे. पण जेव्हा मी ते फोटो पाहिले, जेव्हा तो व्हिडिओज पाहिला, त्या पातीवर असे पांढरे पांढरे राखाडी कलरचे चट्टे त्याला पडले होते. अशा लहान लहान जखमा मित्रांनो त्याला झालेल्या होत्या. तर मी जेव्हा त्याबद्दल आणखी माहिती घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला समजलं की त्या कांद्यावर डाउनी मिल्ड्यू या नावाचा बुरशीजन्य रोग हा आलेला आहे. मित्रांनो बघा, कांदा पिकात आपल्याला माहित आहे की थ्रिप्स आणि करपा हे दोन जे आहेत, आपल्याला माहित आहे की थ्रिप्स हे येऊ शकतात आणि करपा हा रोग, बुरशीजन्य रोग त्याच्यावर येऊ शकते. या व्यतिरिक्त कांदा पिकावर अन्य काही जे गोष्टी असतात किंवा अन्य काही रोग असतात याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही आहे. आता काय होतं माहिती आहे का, या डाउनी मिल्ड्यू हा जो गडी आहे याच्याबद्दल बऱ्याचशा शेतकऱ्यांना, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना माहिती नाही आहे. जेव्हा आपल्या कांदा पिकावर डाउनी मिल्ड्यू येत असतो तेव्हा बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटते की आपल्या पिकावर जो करपा आहे, जो जांभळा करपा आहे हाच आलेला आहे. आता हे मित्रांनो बघा, यांच्यामध्ये फरक आहे. आपण डाउनी मिल्ड्यू आल्यानंतर आपण जी ट्रीटमेंट आहे हे मित्रांनो करपी करतो आणि याच्यामध्ये आपण त्या डाउनी मिल्ड्यूचं जे आहे ते व्यवस्थापन करू शकत नाही आणि याच्यामुळे आपलं मोठ्या प्रमाणात कांदा पिकात नुकसान हे होऊ शकते. आणि या डाउनी मिल्ड्यूमध्ये जर याचं योग्य वेळी जर याचं मित्रांनो योग्य व्यवस्थापन झालं नाही तर यामुळे आपल्या कांदा प्लॉटचं सुमारे पंच्याहत्तर टक्के नुकसान हे पण मित्रांनो होऊ शकते. तर बघा, याबद्दल मी एक डिटेल माहिती घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आलेलो आहो. बघा, हा रोग जो आहे डाउनी मिल्ड्यू जेव्हा थंड वातावरण म्हणजे सध्या थंड वातावरण आहे, दमट वातावरण असतं, वातावरणात आर्द्रता जेव्हा मोठ्या प्रमाणात असते तेव्हा मित्रांनो या डावणी मिल्ड्यू हा आपला कांदा पिकात येण्याची संभावना ही मित्रांनो जास्त प्रमाणात असते. बघा सध्या हा जो कांदा आहे, कांदा प्लॉट आहे, म्हणजे या कांदा प्लॉटमध्ये उभा हा सध्या चाळीस ते बेचाळीस दिवसाचा कांदा आहे पेरणी केलेला. याच्यामध्ये डावणी मिल्ड्यू येण्याचं जास्त शक्यता नाहीये. डावणी मिल्ड्यू जो मित्रांनो येत असतो हा हा मित्रांनो जवळपास साठ दिवसांचा कांदा झाल्यानंतर जो आपला पेरणी केलेला कांदा आहे हा जवळपास साठ पासष्ट दिवसांचा झाल्यानंतर याच्यावर डावणी मिल्ड्यू हा रोग येण्याची शक्यता जास्त असते. म्हणून ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा साठ पासष्ट दिवसांचा आहे किंवा त्यापेक्षाही जास्त आहे त्यांनी मित्रांनो नक्की ही माहिती काळजीपूर्वक ऐकावी. बघा हा जो डावणी मिल्ड्यू आहे हा मित्रांनो पेरोनोस्पोरा डिस्ट्रक्टर या नावाच्या बुरशीने या रोगाचा मित्रांनो प्रसार हा होत असतो. आता बघा मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण या थंडीच्या दिवसात आपल्या कांदा पिकाला मोठ्या प्रमाणात पाणी देत राहतो. आपल्या पिकाला पाण्याची गरज पण नसते, पण तरी आपण त्यांना त्याला मित्रांनो वेळोवेळी पाणी देत राहतो. अशा ठिकाणी मित्रांनो जर पाणी साचून राहिलं तर हा रोग येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. म्हणून मित्रांनो आपल्या पिकाला पाणी देताना थोडंसं त्या कांदा पिकाला पाण्याची मित्रांनो ताण पण द्या. थोडंसं एखाद्या वेळी जर तुम्ही पाणी पंधरा दिवसावर पण दिलं तरी काही मित्रांनो फरक पडत नाही. म्हणून जास्त पाणी याला देऊ नका. जास्त पाणी जर दिलं नाही मित्रांनो तर हा रोग येण्याची शक्यता थोडी कमी होते. आता जर मित्रांनो हा रोग आला तर आपण काय नेमकं आपण काय करायला पाहिजे. बघा हा रोग जर आला तर आपण मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेब या बुरशीनाशकाची फवारणी आपण मित्रांनो घेतली पाहिजे, ज्यामध्ये मेटॅलॅक्झिल आठ पर्सेंट आणि मॅन्कोझेब चौसष्ट पर्सेंट हे द्रावण ज्या ज्या मित्रांनो ज्या बुरशी नाशकात आहे, हा जो फॉर्म्युला तुम्हाला असे बरेचसे मित्रांनो हा फॉर्म्युला असणारे बुरशीनाशके मार्केटमध्ये आहेत, तुम्ही हे मित्रांनो घेऊ शकता. आणि या रोगाचा जर प्रसार मोठ्या प्रमाणात तुमच्या कांदा पिकात झाला तर तुम्ही बघा मित्रांनो आणखी एक आहे ते म्हणजे मी तुम्हाला त्या बुरशीनाशकाचं डायरेक्ट नाव सांगतो, ते आहे मित्रांनो आपलं बायर कंपनीचं एलियट, ज्यामध्ये फोसोटिल हा घटक आहे अस्सी पर्सेंट, फसोटील अस्सी पर्सेंट डब्ल्यू पी हा घटक असलेलं आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे, जे म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट नाव सांगतो, बायर कंपनीचं एलियट या नावाने ही मित्रांनो येते. याची तुम्ही प्रतिपंप आपला जो पंधरा सोळा लिटरचा पंप असते याची मित्रांनो तीस ग्रॅम प्रतिपंप याने आपल्याला फवारणी करायची आहे. आणि हा रोग जर एक थोडक्यात असेल किंवा आता जर ते लागण झाली असेल तर तुम्ही मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेप हे घटक असणारं बुरशीनाशकाची तुम्ही मित्रांनो फवारणी करू शकता. यामध्ये आपल्याला चाळीस पंचेचाळीस ग्रॅम प्रतिपंप या हिशोबा मेटॅलॅक्झिल प्लस मॅन्कोझेप आणि तीस ग्रॅम प्रतिपंप जे बायर कंपनीचं एलियट आहे याची तुम्ही फवारणी करू शकता किंवा आळीपाळीने पण तुम्ही या दोन बुरशीनाशकाची फवारणी करू शकता. मित्रांनो बघा, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, हा रोगच जर आपल्या पिकामध्ये आपल्याला येऊ द्यायचा नसेल तर मित्रांनो आपल्या पिकाला जास्त पाणी सध्या देऊ नका. आपल्या कांदा पिकावर जवळपास पाच ते सहा घंटे जे बारीक पाण्याचे थेंब असतात कांदा पालीवर, जे हे बारीक पाण्याचे थेंब असतात हे मित्रांनो राहिले नाहीत पाहिजे जास्त वेळ, याची तुम्ही काळजी घ्या. या रोगाची लागण झाल्यानंतर शक्यतो तुषार सिंचन म्हणजे स्प्रिंकलरने पाणी देणं टाळा. पण तुमच्याजवळ जर या स्प्रिंकलर शिवाय पाणी द्यायचा दुसरा काही पर्याय नसेल तर दुपारच्या वेळी थोड्या प्रमाणात आपल्या कांद्या पिकाला पाणी द्या मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही याचं व्यवस्थापन करून हा रोग तुम्ही तुमच्या कांदा पिकात येण्यापासून टाळू शकता आणि आला तर आपण ज्या बुरशीनाशक सांगितल्या याची फवारणी तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो मला वाटते याच्याबद्दल मी तुम्हाला एक बरीच माहिती दिली आहे. या डाउनी मिल्ड्यूबद्दल तुम्हाला जर तुमच्या तुम्हाला जर आणखी माहिती असेल तर ते पण तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमचे जर काही आणखी प्रश्न असतील ते पण तुम्ही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. यानंतर मित्रांनो आपण जो आपला करपा असतो जांभळा करपा, त्यासोबत थ्रिप्स, याच्यावर पण मित्रांनो आपण एक डिटेल माहिती घेऊन नक्कीच येऊ. आणि एक मित्रांनो सर्व जवळपास तीस ते चाळीस दिवसानंतर कांदा पिकाची आपण कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे याचा पण मित्रांनो एक पूर्ण व्हिडिओ हा आपण घेऊन येऊ. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या जर काही प्रश्न असतील तर ते पण आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.